नमस्कार, तुमचं Live Marathi मध्ये स्वागत आहे. संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी दसरा चौक येथे महाभव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्यासोबत आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्यासोबत आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी तुम्ही नेतृत्व करत आहात?
बघा किती मोठी रॅली आहे. लोकांनी निर्धार केला आहे, संकल्प केला आहे, मत मोदीला आणि मान गादीला, मान गादीला मत मोदीला. त्याचं हे दृश्य स्वरूपामध्ये चित्र आपण पाहतोय. ही रॅली बघा, ही रॅलीतले सर्व कार्यकर्ते आहेत. हे कार्यकर्ते सगळीकडे फिरून मतदार उतरवणार आणि संजय मंडलिक मागच्यापेक्षा जास्त रेकॉर्डने विजय होणार.
सर, सर विरोधकांकडे सातत्याने टीका केली जाते, मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री असून सुद्धा तीन दिवस झालं कोल्हापुरात तळ ठोकून आहेत, याबद्दल काय सांगाल?
हीच तर पोटदुखी आहे त्यांना. मी जिथं बसतो ते निवडून आणतो जागा, त्यामुळे मी इथं बसलेलो आहे, लोकांना भेटतो आहे, लोक मला येऊन भेटतात, त्यांच्या काही अपेक्षा आहेत, प्रश्न आहेत, समस्या आहेत, मला सांगतात, मी ऐकणार आहे. मी घरी बसणारा मुख्यमंत्री नाही, उंटावरून शेळ्या हाकणारा मुख्यमंत्री नाही, फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवणारा मुख्यमंत्री नाही, लोकांमध्ये जाऊन लोकांचं ऐकून निर्णय घेणारा मुख्यमंत्री आहे.
तर या होत्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिक्रिया. आपण पाहू शकता महायुतीच्या या महाभव्य बाईक रॅलीला कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी नीता पोद्दार, Live Marathi, Kolhapur.